आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांनी काल जे परिपत्रक काढलं होतं चौतीसशे सत्याहत्तर रुपयाचं, चौतीसशे रुपये देणार आणि सत्याहत्तर रुपये नंतर देणार, हे ज्यावेळी आमच्या हातामध्ये परिपत्रक आलं त्यावेळी आम्ही आज सकाळी सर्वच कार्यकर्त्याशी चर्चा करून आम्ही यामध्ये मिटिंग घेतली आणि त्याला आम्ही आमचा विरोध दर्शवला. त्यानंतर कारखाना आणि शेतकरी संघटना यांची चर्चा झाली. या चर्चेमध्ये दत्त कारखान्याने पस्तीसशे रुपये देण्याचं मान्य केलं. आत्ता चौतीसशे आणि कारखाना संपताच शंभर रुपये असा सर्वसमावेशक असा तोडगा या ठिकाणी आपण काढलेला आहे. दत्त कारखान्याला चालू करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यामध्ये मान्यता दिली आहे. ही सर्व चर्चा राजू शेट्टी साहेबांच्या बरोबर आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय आम्हाला मान्य आहे. ज्या कारखान्याने चौतीसशे रुपयेच्या आत ज्यांची एफ आर पी बसते त्या कारखान्यांनी पस्तीसशेच्या पस्तीसशे रुपये दर द्यावा आणि ज्यांची एफ आर पी चौतीसशेच्या वरती बसते त्यांनी त्या एफ आर पी अधिक शंभर रुपये द्यावेत अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ठरवलेलं आहे. आणि जे कारखाने पस्तीसशे रुपये देणार नाही, ज्यांची एफ आर पी चौतीसशेच्या आत आहे, त्या कारखान्यांना मात्र आम्ही त्यांची वाहनं अडवणार आणि तो तोडगा निघेपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार. दत्त कारखान्यापुरतं आमचं हे आंदोलन संपलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते साहेबांशी चर्चा करून आपण हा निर्णय
आणि यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हा निर्णय घेत असताना शिरोळ गावामधील जे काही गरजवंत शेतकरी म्हणून जे एक चळवळ उभी राहिली त्यातील काही प्रमुख मुलांशी चर्चा करून हा मी निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी जी आमची मागणी दोनशे रुपये होती त्याची आर एस ए प्रमाणे जो काही हिशोब निघेल तो सुद्धा भविष्यामध्ये कारखान्यांनी देण्याचं मान्य केलेलं आहे. दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतदादांसोबत आमची चर्चा झाली आहे. आर एस ए प्रमाणे निघणारी सुद्धा काही रक्कम असेल तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची त्यांची तयारी आहे. आणि या सर्व चर्चेअंती दत्त विरुद्धचं स्वाभिमानीचं आंदोलन आम्ही थांबवत आहोत आणि चौतीसशे अधिक शंभर रुपयाला राजू शेट्टी साहेबांच्या मान्यतेनं आम्ही परवानगी देत आहोत.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.